हा हल्ला लोकशाहीवर चालला आहे, हा विचारावर चालला आहे.
आणि याचा विरोध
अहो, ज्या नावात शेवटी जी येतं त्याचा उल्लेख एकेरी कसा होऊ शकतो? शिवाजी, संभाजी, तानाजी, कोंडाजी.
आता संभाजी भिडे, मग हे संभाजी भिडे नाव का लावलं यांनी? छत्रपती संभाजी भिडे लावायचं ना. शरद पवार किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा याच्याशी कुठलाही संबंध नाही. संतोष देशमुखचा ज्या निर्घृण पद्धतीनं खून झाला तो माणूस हिंदू नव्हता का? मणिपूरच्या स्त्रिया तुमच्या देशाच्या नागरिक नाहीत का? आम्ही फक्त संभाजी ब्रिगेड म्हणतो म्हणजे छत्रपती लावत नाही असं नाहीये, ते छत्रपतीच आहेत.
घ्यावं. सध्या प्रवीण गायकवाड यांच्यावर जो शाही हल्ला झालेला आहे त्या शाही हल्ल्याचा निषेध म्हणून बरेचसे कार्यकर्ते, समाज बांधव इथं जमा झालेले आहेत. काय भावना आहेत आपण चेक करणार आहोत. दादा, काय सांगाल, प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला आहे काय भावना आहेत?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मुळामध्ये हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड झालाच नाही. हा हल्ला लोकशाहीवर चालला आहे, हा विचारावर चालला आहे. प्रवीणदादा गायकवाड एक सामाजिक चळवळीतून आलेलं नेतृत्व आहे आणि सामाजिक चळवळीतून आलेल्या नेतृत्वावर, विचारवंतावर, अभ्यासकावर तुम्ही असा हल्ला करताय. हल्ला करण्याचा आम्ही तर निषेध करतोच, परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही आमची पहिली मागणी असणार आहे. दुसरा डाव असा आहे सरकारचा, असे लोक अंगावर सोडून ही पिलावळ, ही मनुवादी जातीवादी पिलावळ चळवळीच्या चळवळीतल्या व्यक्तीवर, व्यक्तीच्या अंगावर सोडून चळवळ दडपण्याचा डाव दिसतोय सरकारचा. परंतु लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं चेंडूला खाली दाबाल तेवढा चेंडूवर येतो. त्याचप्रमाणे तुम्ही जेवढं चळवळीतल्या माणसाला डॅमेज करण्याचं काम करताल तेवढंच चळवळी उभा राहील, तेवढी चळवळ ज्वलंत होईल, तेवढंच लढा महाराष्ट्रात पेटेल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना विनंती करतो, जसा सुरुवात आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये केली <coughs> तशी सुरुवात प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे. यांचा निषेध केला पाहिजे, यांना विरोध केला पाहिजे. विरोध करणं, निषेध करणं जिवंत माणसाचं लक्षण आहे. मेलेला निषेध करू शकत नाही, मेलेला विरोध करू शकत नाही. छत्रपती संभाजीनगरचे मावळे जिवंत आहेत हे आम्ही आजच्या आंदोलन टाकून दिलेलं आहे.
हा हल्ला होण्यामागं असं सुद्धा कारण सांगितलं जातं की संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातो आणि याचा विरोध.
अहो, ज्या नावात शेवटी जी येतं त्याचा उल्लेख एकेरी कसा होऊ शकतो? शिवाजी, संभाजी, तानाजी, कोंडाजी, येसाजी, जी एकेरी कसं का होऊ शकतं? जी एकेरी होऊ शकत नाही. त्यामुळं उगाच काही उकरून काढायचं आणि विरोध करायचा हे बुद्धीला न पटणारं आहे. प्रवीणदादा गायकवाड हल्ला झालेला हल्ला हा लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. हा हल्ला आम्ही सहन करणार नाही, जसंच उत्तर आम्ही देऊ.
ताई, काय सांगाल, सध्या छत्रपती संभाजीनगर येथे आपण सगळ्या महिला जमा झालेल्या आहेत.
प्रवीण गाय गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे नेते आहेत आणि पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांना वेगवेगळ्या नालायक पद्धतीने विरोध करणे, छुप्या पद्धतीने एकट्या माणसावर हल्ला करणे हे मनुवाद्यांची आणि प्रतिगाम्यांची जी काही व्यवस्था सातत्यानं करते आहे. पा पानसरे, दाभोळकर, क कलबुर्गी, गौरी लंकेश यासारखी माणसं मारायची, हल्ले करायचे असा भ्याडपणा सातत्यानं या संघटनेची लोक करत असतात. त्याला आम्ही जाकीर निषेध तर करतोच करतो, पण या सगळ्याच्या सखोल चौकशा झाल्या पाहिजेत. आणि आम्हाला या ठिकाणी आवर्जून एक सांगायचं आहे की आम्ही शिवरायांच्या विचारांचे, फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांचे प्रचार आणि प्रसार करणारी माणसं आहोत. तीच भूमिका आमची सातत्याने राहणार आहे. तुम्ही आमची माणसं मारली, हल्ले केले म्हणून आम्ही भिवून घरात बसणार किंवा आम्हाला घरात बसवण्याचं कारस्थान आणि मारण्याचे कट कितीही झाले तरी ही चळवळ काही थांबणार नाही. आणि या सगळ्यावर गुन्हे तर दाखल झालेच पाहिजे, पण याची दखल सरकारनं अत्यंत गांभीर्यानं घेतली पाहिजे. कारण की तुम्ही दिल्लीपासून गल्लीपर्यंत अगदी मणिपूर पेटतं, अनेक अत्याचाराच्या घटना होतात, शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, अशा अनेक घटना होत असताना सुद्धा शांत घरात बसणं हे कार्यकर्त्यांचं काम नाही. म्हणून आता हा उद्रेकही झाला पाहिजे आणि याची दखल शासनानं सुद्धा घेतली पाहिजे. आणि यांना जर कायदा सुव्यवस्था ठेवणं जमत नसेल तर यांनी खुर्च्या खाली कराव्यात.
बरं, आता हा जो हल्ला आहे नेमकं काय कारण असू शकतं, म्हणजे कुठली गोष्ट खटकली असू शकते आणि आताच हा हल्ला का झाला, काय वाटतं आपल्याला?
यांना शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तेव्हा काहीच नाही खटकलं. यांना सातत्यानं अगदी शिवाजी महाराजांचा जिरेटोप लुंग्या सुंग्याच्या डोक्यात घालतात तेव्हाही काही खटकत नाही. आणि आता काय तर संभाजी जी या नावातच छत्रपती संभाजी महाराजांचा आदर आहे आणि ते स्वराज्य संरक्षक आहेत ही भूमिका आणि संभाजी महाराजांचा खरा इतिहास, शिवरायांचा खरा इतिहास मांडण्याचं काम मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडनं सातत्यानं केलेलं आहे. आणि खटकण्या बिटकण्याचं काहीच नाही, त्यांना फक्त कारणं लागतात. आता संभाजी भिडे, मग हे संभाजी भिडे नाव का लावलं यांनी? छत्रपती संभाजी भिडे लावायचं ना. काही पण क्लुप्त्या करायच्या, महामानवांच्या नावाचं राजकारण करून सामान्य पोरांना भरकटवायचं आणि अशा कामांना लावायचं, ही यांची सातत्याची भूमिका आहे आणि याला आमचा कायम विरोध आहे. आम्ही शिवरायांच्या स्वराज्याचे, संभाजीराजांच्या स्वराज्य रक्षकतेचे आणि फुले शाहू आंबेडकरी विचारांचे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे आमच्या भूमिका, आमची क्लॅरिटी, आमची इतिहासाविषयीची दृष्टी अत्यंत क्लिअर आहे.
आता बरेच जण याला विरोध करतायत संभाजी ब्रिगेडला, तर याचं कारण असंही सुद्धा सांगितलं जातं की कुठं ना कुठं हे शरद पवार यांनी सुरू केलेली संघटना आहे, याबद्दल काय वाटतं?
मराठा सेवा संघ सर्वात सुरुवातीला एकोणीसशे नव्वदला स्थापन झाला तो आदरणीय ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर सरांनी केलेला आहे. त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि याच मराठा सेवा संघाने त्यानंतर संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडसारख्या आपल्या तरुणांना आणि स्त्रियांना चळवळीमध्ये व्यापक काम करता यावं म्हणून या संघटना उभारलेल्या आहेत. शरद पवार किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा याच्याशी कुठलाही संबंध नाही.
बरं, आता बऱ्याच वेळा असं सुद्धा सांगितलं जातं एखाद्या जाती, आता काय होतं की सगळे हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्या जातीने एकत्र आलं पाहिजे, पण संभाजी ब्रिगेड कुठं ना कुठं जाती जातीमध्ये अ, द्वेष पसरण्याचं काम करतात असं सुद्धा अ, म्हणजे बोललं जातं, याबद्दल काय वाटतं?
संतोष देशमुख हिंदू नव्हते का हो? संतोष देशमुखचा ज्या निर्घृण पद्धतीनं खून झाला तो माणूस हिंदू नव्हता का? मणिपूरच्या स्त्रिया तुमच्या देशाच्या नागरिक नाहीत का? बलात्कार होणाऱ्या पोरी, मग ती कलकत्त्याची असो ती हाथरसची असो, हिंदू नव्हत्या का? मग हिंदू म्हणजे कोण? या देशातली सगळीच जनता जवळपास ऐंशी टक्के हिंदू आहे. नेते खतऱ्यात असले की हिंदू खतरे में म्हणायचं आणि ओरडायचं आणि आम्हाला सांगायचं छत्रपती शिवाजी महाराजांनी याच महाराष्ट्रातल्या समस्त हिंदूंना एकत्र करून स्वराज्य निर्मिती केली, अठरा पगड जातींना आपलं केलं. याच भूमिकेतून आम्ही काम करत आहोत. आणि हे जे म्हणतात की संभाजी ब्रिगेड फूट पाडतं, अजिबात नाही. संभाजी ब्रिगेड अन्यायाला, शोषणाला विरोध करत असतं आणि अन्यायाला आणि शोषणाला विरोध करणं म्हणजे जातीत फूट पाडणं नसतं. आणि माझा हा जाहीर प्रश्न आहे भाजपच्या नेत्यांना की ज्या तुमच्या नेत्यांचे हात त्या प्रकरणात गोले गेले होते तो संतोष देशमुख हिंदू नव्हता का? किंवा हा आपला परभणीचा सोमवंशी तो हिंदू नव्हता का? किंवा तो बौद्ध जरी असेल तरी तो या देशाचा नागरिक होता. तुम्ही या सगळ्यांच्या सुरक्षिततेची, यांच्या जीवनाची काय हमी घेतली, काय चौकशा केल्या? आम्ही तर समाजाला उलट जातीयवादातून बाहेर काढून शिवरायांच्या स्वराज्याचे मावळे बनवण्याचं एकंदरीतच प्रबोधन सातत्यानं करत असतो. संभाजी ब्रिगेड सुद्धा हेच प्रबोधन करतं.
ज्यावेळेस संघटना स्थापन झाली त्यावेळेस छत्रपती असा उल्लेख नाही का आता संभा ज्यावेळेस झालते, पण आता मागच्या काही वर्षापासून याच्या नावापुढे सुद्धा सं अ, छत्रपती लागलं पाहिजे असं सुद्धा बोललं जातं, काय वाटतं?
छत्रपती संभाजीराजे हे मुळात छत्रपती होतेच, ते शिवाजी महाराजांचे वारसदार आहेत, त्यांचा राज्याभिषेक झालेला आहे. आता ब्रिगेड संभाजी ब्रिगेडचं नाव टाकत असताना त्याचं रज संभाजी या नावामध्येच आदर आहे, आपण त्याला जी लावतो, त्याच्यामुळे जी ही आदरार्थकच आहे. आणि संभाजी राजांचा आदर, छत्रपती संभाजी राजांचा आदर यांनी आम्हाला शिकू नये, तो आम्हाला फार चांगला करता येतो. कारण या दोन मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या स्थापनेपासून या भूमिका आम्ही घेतलेल्या आहेत आणि खऱ्या इतिहासाच्या पेरण्या, प्रबोधनं, संशोधनं ही संभाजी ब्रिगेडने केलेली आहेत.
नाही, काळानुसार काही बदल आपण ॲक्सेप्ट करत असतो. जसं Chhatrapati Shivaji Maharaj terminal C S T म्हणलं जातं, म्हणजे आपण त्याच्यातही बदल केला, छत्रपती लावले, नंतर लावले आपण सी एस एम टी केले मुंबईचं. तर भविष्यात जर गरज पडली संभा छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करण्याची, तर होऊ शकेल का किंवा काय त्याच्याबद्दल काही?
आपल्याकडं कसं आहे, सगळा विचार बासनात गुंडाळून ठेवायचा, कृती सगळी अफजल खानाची करायची, माणसं मारायची, माणसं जाळायची, सगळं अराजकता माजवायच्या आणि फक्त नावावरून राजकारण करत सुटायचं, हे फक्त डिवचवण्याचे मुद्दे आहेत. छत्रपती संभाजीराजांचा आदर आम्हाला कालही होता, आजही आहे आणि त्यांच्या विचारांचं काम आम्ही करत राहणार आहोत. राहिला बदलाचा प्रश्न, संघटनेला वाटलं किंवा आम्हाला काही त्याच्यामध्ये हे वाटलं तर आम्ही करू, पण आज आम्ही फक्त संभाजी ब्रिगेड म्हणतो म्हणजे छत्रपती लावत नाही असं नाहीये, ते छत्रपतीच आहेत आणि ही भूमिका आम्हाला आम्हीच ते प्रचार आणि प्रसार करतो. हो, जाणता राजा म्हणणारे कुठं करत होते, आम्हीच करतोय.
हे जे आज जे आम्ही आंदोलन केलं आहे तेरा जुलैला, जो आमचे प्रवीणदादा गायकवाड एक अभ्यासू व्यक्तिमत्व यांच्यावर जो हल्ला, भ्याड हल्ला झाला आहे, तर याचा आम्ही आज जाहीर निषेध करतो तीव्र स्वरूपात. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीव्र पडसाद असे उमटले आहे आणि असेच पडसाद हे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये उमटणार आहे. जोपर्यंत आरोपींना मोक्का लागत नाही, त्यांची जी चौकशी जी होत नाही व्यवस्थित पद्धतीने आणि त्यांना जोपर्यंत कठोरातल्या कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच चिघळणार आहेत. कारण प्रवीणदादा गायकवाड जे आहेत हे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी बरेच विद्यार्थ्यांना आज बाहेरच्या फॉरेन देशामध्ये नोकरीला लावलं आहे. ते एक साधारण फक्त एक प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला नसून हा समाजावर झालेला हल्ला मोठा हल्ला आहे. हा असा भ्याड हल्ल्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो छत्रपती संभाजीनगरमध्ये.
एकीकडं हा मुद्दा आहे, दुसरीकडं मराठा आरक्षणात सुद्धा मुद्दा आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सक्रिय आहात.
हो हो
सभागृह चालू आहे तरी सुद्धा कुठं मुद्दा दिसत नाही आपल्याला, काय भावना आहे?
आता नुकतंच आमचे आदरणीय माननीय जरांगे पाटील यांनी एकोणतीस जून रोजी जी सभा घेतली होती त्या सभेला चांगला असा उत्कृष्ट प्रतिसाद असा मिळाला आहे. आपण तर ते होताच. तर मी सर्व समाज बांधवांना आणि जे गरजू विद्यार्थ्यांना जो शिक्षणासाठी त्रास होत आहे आरक्षणाचा, तर सर्वांनी एकोणतीस ऑगस्ट म आपण सत्तावीस ऑगस्ट रोजी इथून प्रस्थान करणार आहे. एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईमध्ये मोठे असे जन जनआंदोलन करणार आहोत. तर मी सर्वांना विनंती करू, समाज बांधवांना विनंती करून करू इच्छितो की एकोणतीस ऑगस्टच्या ज्या जनआंदोलन मोठं होणार आहे मुंबईला, तर त्यांनी सर्व जणांनी तेथे उपस्थित राहावे यांना मी त्यांना विनंती करू इच्छितो.
आता मागच्या वेळेस जर आपण पाहिलं तर बरीच लोक गेले होते, यावेळेस सुद्धा तेवढेच होईल का दुप्पट होईल?
नाही, मागच्या वेळेस जो त्यांनी जे आम्हाला गाजर दाखवण्यात आलं आहे, मागच्या वेळी सरकारने आम्हाला सपशेल गाजर दाखवलं आहे, ते गाजर आम्ही यावेळेस करणार नाही. आम्ही पूर्ण सोक्षमोक्ष लावल्याशिवाय परत येणार नाही आणि मुंबई पूर्णपणे जाम करणार आहोत आम्ही एकोणतीस ऑगस्टला.
साधारण किती कोटी समाज बांधव मुंबईमध्ये जमा होतील बरं?
आता किती समाज येईल सांगू शकत नाही, कारण लोकांची तीव्र जे आरक्षणाची गरज आहे हे बघता खूप मोठा जनसमुदाय आणि या यावेळेस जे मुंबईला जाणार आहे ही एक तीव्र स्वरूपाची लाट राहणार आहे आणि मागच्या वेळीपेक्षा तर जास्त संख्या यावेळेस एकोणतीस ऑगस्ट रोजी राहणार आहे.
मागच्या दोन वर्षापासून आरक्षणाचा लढा सुरू आहे, कुठेतरी सरकार खेळत ठेवते आज सुद्धा काही जण म्हणतात.
सरकार नेहमी आम्हाला खेळ ठेवण्याचा प्रयत्न करते. आमचे जे आदरणीय मा मान्य ज मनोज जरांगे पाटील ज्यांनी ओबीसी सर्टिफिकेट वगैरे वाटले त्यामध्ये काही जणांचे नक्कीच फायदे झाले आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की ज्यांच्या जनआंदोलनाला थोडीफार प्रमाणात यश आले आहे. पण जरांगे पाटील जे आता एकोणतीस ऑगस्टला जे करणार आहेत आणि आम्ही त्यांना पूर्णपणे साथ देणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.